नांदगाव या मतदारसंघाकडे. हा एक मतदारसंघ जो आहे तो अतिशय आक्रमक काल झाल्याचं पाहायला मिळालं. आपण अनेक घडामोडी दिवसभरात या ठिकाणी घडत होत्या, त्यामुळे नांदगावकडे नेमकं मतदारांनी कुणाला कौल दिला हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरतंय. नांदगाव मतदारसंघाबद्दल जर सांगायचं तर या ठिकाणी शिंदे गटाचं पारडं जड दिसतंय, त्यामुळे नेमकं इथले संभाव्य आमदार कोण असणार आहे ते एकदा पाहूयात.
अगदी संभाव्य आमदार नेमके कोण आहेत ते आपण बघतोय. नांदगावमध्ये पुन्हा एकदा जनता Suhas Kande यांना पसंती देऊ शकते असं दिसतंय आणि त्यांच्या पुढे अपक्ष समीर भुजबळांनी मोठं आव्हान उभं केलं होतं. समीर भुजबळांना काल त्यांनी सुहास कांदेंनी थेट धमकी दिली होती, आज तुझा मर्डर फिक्स असं म्हटलं होतं. नांदगावमध्ये सुहास कांदेंच्या नावानं आणखीन एक उमेदवार, सेम नावाचा आणखीन एक उमेदवार देखील इथं उभा करण्यात आला होता. त्यामुळे Suhas Kande यांच्या पुढे कडवं आव्हान असताना आता मात्र Suhas Kande पुन्हा एकदा नांदगावची जनता Suhas Kande यांना पुन्हा एकदा पसंती देऊ शकते असं दिसतंय. संभाव्य आमदार म्हणून Suhas Kande यांचं नाव समोर आलेलं आहे. समीर भुजबळ, छगन भुजबळ, भुजबळ परिवाराचा या ठिकाणी मध्ये काम होतं असं देखील त्यांनी म्हटलं होतं आणि गुंडगिरी मोडून काढण्यासाठी मी नांदगावमधून उभा राहतोय असं त्यांनी म्हटलं होतं. आणि आता मात्र आपण बघतोय की समीर भुजबळांनी या ठिकाणी दिलेलं आव्हान इथं फेल ठरू शकतं. Suhas Kande पुन्हा एकदा या मतदारसंघातून प्रतिनिधित्व करू शकतात असं शक्यता असताना दिसतंय.
तर नेमकं Suhas Kande हे इथले संभाव्य आमदार असण्याची कारणं काय आहेत हे जाणून घेऊयात. थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधीकडे, ते सांगतायत की कारणं काय आहेत सुहास कांदेंच्या विजयाची.
मतदारसंघांपैकी सर्वात हॉट ठरला आहे तो नांदगाव विधानसभा मतदारसंघ. सुरुवातीला या मतदारसंघामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे Suhas Kande एकतर्फी निवडणूक जिंकतील अशी परिस्थिती होती. मात्र अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांच्या एंट्रीनं या मतदारसंघातली निवडणूक जी आहे ती अत्यंत चुरशीची झालेली आहे. अगदी सुरुवातीपासूनच समीर भुजबळ आणि Suhas Kande यांच्यामध्ये टोकाचा संघर्ष पाहायला मिळाला. अगदी मतदानाच्या दिवशी देखील Suhas Kande आणि समीर भुजबळ एकमेकांच्या समोर आले आणि चांगलाच राडा नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला. भयमुक्त नांदगावचा नारा देत समीर भुजबळ यांनी आपली संपूर्ण प्रचार जो आहे तो या एकाच टॅगलाईनवर सुरू ठेवलेला होता. तर दुसरीकडे Suhas Kande यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये केलेल्या विकास कामांवर भर देत ते समीर भुजबळांच्या टीकेला प्रत्युत्तर देत राहिले. एकूणच या मतदारसंघातली आपण परिस्थिती, आज आज झालेलं मतदान आणि इथले अंडर करंट्स पाहता अत्यंत काटेकी टक्कर असलेल्या या लढतीमध्ये Suhas Kande कमी मताधिक्याने का होईना पण विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातो आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.